आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार पंचवीस च्या विविध परीक्षांची तुम्ही तयारी करत असाल तर आणखी एक संधी सरळ सेवेची एक्झामची तुम्हाला येणार आहे. सरळ सेवा एक्झाम नव्याने पदांना मंजुरी भेटलेली आहे आणि पदं कमी नाहीये, पद तेराशे दहा पदं आहेत, तेराशे दहा पदं आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, आपल्याला माहिती आहे सध्या राज्यामध्ये प्रदूषणासंदर्भात काय बाबी आहेत. अनेक गाड्यांचे प्रदूषण असेल, तिकडे ते राखेचं प्रदूषण असेल, वृक्षतोडी संदर्भात असेल, जल प्रदूषण असेल, अनेक बाबींमध्ये. आणि त्या ठिकाणी पाहिजे आहे स्टाफ, त्या ठिकाणी पाहिजे आहेत कर्मचारी, ते पाहिजे आहेत सरकारी. आणि मग त्या अनुषंगाने या ठिकाणी नवीन पदं येत आहेत. त्या आता नवीन पदं निघाली म्हणजे ती भरायची आहे, ती भरायची म्हणजे जाहिरात काढावी लागते. आकृतीबंध ला मान्यता भेटली म्हणजे पुढे मग बिंदू नामावली तयार करावी लागते आणि मग त्याच्यातून तुमची जाहिरात येते. सरळ आहे, ही सुरुवात आहे जाहिरात येण्याची, म्हणजे जाहिरात येणार आहे. गट अ, गट ब, गट क, गट ड म्हणजे सगळ्यांना, इयत्ता दहावी पास असाल, बारावी पास असाल, पदवी असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, सगळ्यांना या ठिकाणी जागा असणार आहे. कोणत्या जागा आहेत त्या सगळ्या मी या ठिकाणी येणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. हा बघा, जी आर आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा. आणि तुम्हाला मी सांगतोय, तुम्ही नवीन असाल ना असाल तर आपलं रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. का? कारण की तुम्हाला जे काही चाललंय, नवीन नवीन जाहिराती येणार आहेत, निकाल लागणार आहेत, काही अपडेट्स आहेत, सगळे या ठिकाणी भेटणार आहे आणि ऑथेंटिक भेटणार आहे, डॉक्युमेंट सहित भेटणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे, सुधारित आकृती बंध आहे, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग आहे. त्या विभागाचं नाव सुद्धा लक्षात घ्या, पर्यावरणीय आणि वातावरण बदल विभाग असं आपण त्याला म्हणतो आहे. एकोणतीस जानेवारीचा हा जी आर आहे. याच्या आधीचे काही पत्रक, त्यांचा उल्लेख यांनी केलेला आहे. बघा, सद्यस्थितीमध्ये बाराशे साठ पदं मंजूर आहे. सद्यस्थितीमध्ये किती पदं आहे विभागामध्ये? बाराशे साठ पदं या ठिकाणी मंजूर आहेत. आता पुढे दोन हजार सोळाचा शासन निर्णय निघतोय, सुधारित आकृतीबंध या ठिकाणी सूचित होतो आहे आणि त्यानुसार या आकृतीबंधाला मान्यता देण्यात येत आहे. तेराशे दहा पदांच्या सुधारित आकृतीबंधाला या ठिकाणी मान्यता भेटते आहे. आता या ठिकाणी सचिवांची एक समिती होती, तिने या ठिकाणी ही सुधारित पद आकृतीबंधाला मान्यता दिलेली आहे आणि यामधले तेराशे दहा पैकी गट क ड चे वाहन चालक, शिपाई, इतर काही पदं जी आहेत त्यांना मृत घोषित केलं गेलं आहे, म्हणजे ती भरली जाणार नाही, ती भरली जाणार नाही. आता या ठिकाणी जर बघितलं तर इथे जे काही राजीनामा मृत वगैरे होतील त्यांची पदं सुद्धा या ठिकाणी, ही जी पदं म्हणतोय मी ती या ठिकाणी रिक्त होणार आहेत. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, जी रिक्त होणारी पदं आहेत आपण त्याच्यावर बोलणार नाही. आपल्याला या ठिकाणी ज्या पदांसाठी मान्यता भेटलेली आहे ती पदं बघायची. भरती कुठे होऊ शकते बघा, याच्यात दोन गोष्टी, एक म्हणजे नेम ऑफ ऑफिस आणि दुसरं म्हणजे डिजिग्नेशन, ओके, आणि तिसरं मग section, sanction post, working post, vacant post. आता या ठिकाणी मुद्दा काय माहिती का, तेराशे दहा मध्ये ना काही पदं भरलेली सुद्धा आहेत, व्हॅकंट पदं सुद्धा आहेत. आपली पदं भरली जाणार व्हॅकंट, व्हॅकंट पदं भरली जाणार आहेत. ती व्हॅकंट पदं किती आहेत तेही तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं चेअरमनचं ऑफिस असणार आहे. या ठिकाणी एक चेअरमन असतील, एक सब रिजनल ऑफिसर असतील, personal secretary, senior steno, junior steno, junior clerk, typist, driver, peon, चौकीदार. तुम्हाला कळतंय का स्टेनोची पदं? मग या ठिकाणी स्टेनोचं पद इथे व्हॅकंट नाहीये, पण ज्युनियर स्टेनोचं पद या ठिकाणी व्हॅकंट आहे. ओके, या ठिकाणी व्हॅकंट पद आहे म्हणजे ती जागा भरली जाऊ शकते. पुढचा मुद्दा, क्लर्क टायपिस्टचं पद व्हॅकंट आहे म्हणजे ते पद भरलं जाऊ शकतं. ड्रायव्हरचं पद भरलं जाऊ शकतं. इथे सब रिजनल ऑफिसरचं पद भरलं जाऊ शकतं. बघा, ही भरल्या जाणारी पदं आहेत, ही भरल्या जाणारी पदं आहेत. पुढे तुमचं मेंबर सेक्रेटरीचं जे ऑफिस असणार आहे तिथे M S, sub regional officer असे वेगवेगळे पद आहे. इथे सुद्धा सिनियर स्टेनोचं पद या ठिकाणी रिक्त आपल्याला दिसतं आहे. ड्रायव्हरचं पद आपल्याला रिक्त दिसतं आहे. पिऊनचे तीन पद आपल्याला या ठिकाणी रिक्त दिसत आहेत. चीफ इंजिनियरचं ऑफिस आहे त्या ठिकाणी, तर चीफ इंजिनियरचीच पदं रिक्त आहेत. स्टेनोचे तीन पदं रिक्त आहे, ज्युनियर क्लर्कचे तीन पदं रिक्त आहेत, ड्रायव्हरचे तीन पदं रिक्त आहेत, पिऊनचे तीन पदं रिक्त आहेत. ओके, पुढे सुप्रिटेंडिंग इंजिनियर जे आहे इथे सुद्धा हे सगळे पदं रिक्त आहे, म्हणजे ती नव्याने मान्यता भेटलेली पदं आहे. बघा ही पदं बघा, फील्ड ऑफिसरची या ठिकाणी जर बघितली तुम्ही तर इथे चोवीस पदं रिक्त आहेत. हे गट ब क मध्ये ही पदं जातील. सब रिजनल ऑफिसर कदाचित गट अ चं पद असू शकतं, रिजनल ऑफिसर गट अ चं पद असेल, सब रिजनल गट ब चं पद असेल. पुढे ज्युनियर स्टेनो म्हणजे टायपिंगवाल्यांना सुद्धा या ठिकाणी चान्स आहे. इतर इथे पदवीधरांना चान्स भेटणार आहे, इथे दहावी बारावी वाल्यांना चान्स भेटणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे पात्रता अजून याची आली नाही, पण त्या ती आल्यावर मी सुद्धा त्याची अपडेट देईल. पण हे तुम्ही फील्ड ऑफिसर बघतायत किंवा इतर पद बघतायत, एअर पोल्युशन अबॅटमेंट इंजिनियर जे आहे त्यांचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपल्याला जागा रिक्त दिसत नाहीये. असिस्टंट सेक्रेटरी जे आहे तिथे जागा रिक्त दिसत नाही त्यांच्या ऑफिसमध्ये. रिजनल ऑफिसरमध्ये किती जागा रिक्त आहे मात्र हे बघा, फील्ड ऑफिसरच्या चांगल्या जागा आहे, स्टेनोच्या जागा आहे, क्लर्कच्या जागा आहेत. पुढे सी ए सी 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 एलच्या काही जागा दिसतात, स्टेट डिव्हिजनच्या या ठिकाणी बघा executive engineer, deputy engineer, head accountant म्हणजे ज्यांचं कॉमर्स वगैरे झालंय त्यांना संधी आहे. क्लर्क टायपिस्टवाले, ड्रायव्हरवाले यांना तर संधी आहे, म्हणजे ज्यांचं लायसन्स वगैरे भेटलेलं आहे, पोलीस भरतीवाले वगैरे त्यांना इकडे देता येईल. रिजनल ऑफिस जे आहे तिथे बघा फील्ड ऑफिसरच्या पुन्हा इथे चोवीस जागा, ज्युनियर सायंटिफिक असिस्टंटची एक जागा, स्टेनो, क्लर्क, पिऊन सगळ्या जागा या ठिकाणी तुम्हाला दिसते. लॉ ऑफिसर आहे, आता इथे हे जे एल एल बी वाले आहेत त्यांना चान्स भेटेल, लगेच कळतंय नावानुसार. व्हिजिलन्स सेक्शन्स आहे, इथे सुद्धा तीच पद रिक्त, सगळी रिक्त. चीफ सायंटिफिक हेडक्वार्टर जे आहे इथे सुद्धा सगळी पदं आपल्याला बऱ्यापैकी रिक्त दिसत आहेत. प्रिन्सिपल सायंटिफिक ऑफिसर असेल, scientific officer, sub regional, field officer तुम्हाला पदं दिसत आहेत. पुढे सेंट्रल लॅबोरेटरीमध्ये सुद्धा बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल रिक्त पदं. ज्युनियर सायंटिफिक ऑफिसरची बारा पदं रिक्त आहे, सायंटिफिक ऑफिसरची सहा पदं रिक्त आहे, पुढे सिनियरमध्ये पदं रिक्त आहे, असिस्टंटची छत्तीस पदं रिक्त आहे, लॅबोरेटरी असिस्टंट बघा आता याचं क्वालिफिकेशन वेगवेगळं राहील, इथे सहा पदं रिक्त.
Steno, assistant account officer, head accountant, senior clerk, junior clerk, fitter, फिटरचं रिक्त नाहीये मात्र ड्रायव्हर, पिऊनचे दहा पदं या ठिकाणी रिक्त आहेत. पुढे रिजनल लॅबोरेटरी आहे, हे ऑफिसेस आहे त्यामध्ये पदं. याच्यामध्ये बघा सायंटिफिक ऑफिसर एकोणचाळीस, ज्युनियर वगैरे सिनियर त्या ठिकाणी पदं तुम्ही बघताय. अजून आपल्याला पुढे बघायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही वेगवेगळ्या परीक्षांची तयारी करत असाल, रेल्वे भरतीचा फॉर्म तुम्हाला भरायचा असेल, मोठी जाहिरात आहे, काही जागा अजून वाढतील. रेल्वे भरतीची स्वतंत्र बॅच मी आणलेली आहे. त्याच्यानंतर तलाठीची बॅच, त्याच्यावर मी सिरीजच बनवतोय, बुक लिस्ट, त्याचं प्लॅनिंग, त्याचं सगळे सगळे गाणे इथे वाजणार आहे. त्याच्यानंतर वनरक्षक वनसेवकची बॅच चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल हा नंबर आहे, फोन करा, मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी अडचणीचं निराकरण होईल. बघा सगळीकडे क्लर्क टायपिस्ट आल्यानंतर फुल सायंटिफिक असिस्टंट बघा, ज्युनियर सायंटिफिक असिस्टंट, जे सायन्स फील्डचे विद्यार्थी आहे बीएससी वगैरे त्यांना या ठिकाणी चान्स भेटेल. लॅबोरेटरी असिस्टंटमध्ये लॅबचा कोर्स झालेला असेल त्यांना चान्स भेटेल. पिऊन चौकीदारमध्ये सव्वीस पदे दहावीवाले बारावीवाले पोरं भरले जातील. ओके, एस्टॅब्लिशमेंट सेक्शन जे आहे इथे सुद्धा तुम्हाला बघा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, इथे कदाचित क्लास वनचं पद, क्लास टूचं पद असू शकतं. पुढे अकाउंटंट ऑफिसर, हे जे बीकॉम वाले विद्यार्थी मित्र आहेत त्यांना ऑफिस सुप्रिटेंडेंट, इथे सुद्धा म्हणजे ग्रॅज्युएशन वाले सगळे चालतील. स्टेनो क्लर्क तुम्ही बघतायत बघा, सिनियर क्लर्कच्या जागा, इथे पदवी प्लस टायपिंग तुमच्याकडे असेल तर तिथेही संधी असणार आहे. म्हणजे आता जे तुम्ही लेखा कोशागारचे पद करतायत किंवा एमपीएससी क्लर्कची तयारी करतायत त्यांनाही संधी आहे. जे एमपीएससी करतायत, कंबाईन करतायत त्यांना इथे संधी आहे. तुम्ही अभ्यास चालू ठेवा, बस काम सोपं आहे. अकाउंट सेक्शनमध्ये पदं आहेत, रेव्हेन्यू, सॅलरी बघा, सॅलरीमध्ये अकाउंट ऑफिसरची पदं आहेत, असिस्टंट अकाउंट ऑफिसरचं पद आहे, स्टेनोचं पद आहे, या ठिकाणी सिनियर क्लर्क कॅशियरचं पद आहे, टायपिस्टचं पुन्हा एक पद आपल्या या ठिकाणी दिसतं ऑडिट ब्रांचमध्ये. ओके, पिऊन चौकीदार तर आहेच, स्टॅटिस्टिकल असिस्टंट या ठिकाणी आहे. ओके, सगळे सगळे लॉ ऑफिसर तुम्हाला एल एल बी वाल्यांना, लिगल असिस्टंट तिकडे आहे, क्लर्क ते तर आहेच. I T सेक्शनमध्ये पदं आहेत बघा, सिस्टीम ऑफिसर, रिजनल ऑफिसर, थोडेसे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी असेल. रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बीएससीच्या विद्यार्थ्यांना संधी असेल. हे पब्लिक रिलेशन ऑफिसर वगैरे इथे बी ए बी कॉम वाले विद्यार्थी या ठिकाणी निश्चितपणे फॉर्म भरू शकतील. रिजनल ऑफिसमध्ये सुद्धा पदं या ठिकाणी आहे. Sub regional officer, field officer सगळ्या ठिकाणी पदं आहे. स्टेनो क्लर्कचं तर छप्पर फाडके असणार आहे. हे बघा हे पद, हे काय आहे, पाऊस पडतोय, पाऊस, फक्त अभ्यास पाहिजे, पक्क्या न नोकरी पक्की आहे ज्यांना अभ्यास करता येतो त्यांच्यासाठी. बघा हे दप्तरीचे पंधरा पदे, पिऊनचे पुन्हा पंधरा पदे, ड्रायव्हरचे तीस पदे, ज्युनियर क्लर्क, सिनियर क्लर्क कोणत्या ऑफिसमध्ये पदे हे बघा. हे टोटल वर्किंग पंधरा ऑफिसेस जे आहे त्या ठिकाणी ही पदं तुम्ही बघता आहे. दोनशे वीस पदं फील्ड ऑफिसरचे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. सब रिजनल ऑफिसेसमध्ये, मैत्री सेलमध्ये या ठिकाणी वेगवेगळे पदं तुम्ही बघतायत. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तुम्हाला रिक्त पदं तेराशे दहा या ठिकाणी हे तीनशे पंच्याऐंशी पदं जी आहेत ती मला वाटतं या ठिकाणी तुम्हाला रिक्त दिसत आहेत. ओके, आठशे एकोणचाळीस, चारशे चोपन्न. बघा हे कशा कशाचं हे होतं आपण एकदा बघून घेऊ, म्हणजे आपलं काम सोपं होईल. सॉरी हा, तक्त्यामध्ये काय काय म्हटलं बघून घेऊ, म्हणजे तुमचंही कन्फ्युजन नको, माझंही नको.
हा बघा, पहिलं काय आहे, सँक्शन पोस्ट किती आहेत बघा, सँक्शन पोस्ट किती आहेत, त्याच्यानंतर भरलेले किती आहे, व्हॅकंट किती आहे असं म्हटलंय. व्हॅकंट तीन नंबरच्या पोस्ट आहेत बघा, त्या भरल्या जातील तीन नंबरच्या. आणि रिक्वायर्ड किती आहे, प्रपोज स्टाफ किती आहे ते म्हटलेलं आहे, रिमार्क दिलेला आहे. व्हॅकंट पोस्ट म्हणजे तीन नंबरचं जे आहे आपल्यासाठी ते महत्वाचं. बघा तीन नंबरचं जे आहे आपल्यासाठी ते महत्वाचं आहे. तीन नंबरचा कॉलम आपण बघू, तेवढ्या जागा या ठिकाणी भरल्या जाऊ शकतात, तितक्या जागा भरल्या जाऊ शकतात. तीन नंबरचा जो हे आहे कॉलम तो आपल्याला बघायचा आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तीन नंबरचा म्हणजे तेराशे दहा पदं या ठिकाणी पूर्ण जे आहेत त्याच्यातले मला वाटतं तीनशे पंच्याऐंशी म्हणजे जवळपास चारशे पदं, जवळपास चारशे पदं. अजून जाहिरात येईपर्यंत काही रिटायरमेंट वगैरे रिकामी झाले त्यांनी भरले. तीनशे प्लस तर जाहिरात आरामात येणार, तीनशे साडेतीनशेची जाहिरात येणार यात काही शंका नाहीये. आणि मला वाटतं तुम्ही त्यामध्ये पोस्ट काढणार यातही काही शंका नसावी, पण त्याला लागेल अभ्यास. आणि अभ्यास करायचा असेल तर abhyas katta तुमच्याकडे असलं पाहिजे. आता मुख्य सेविकेची परीक्षा येते, कधीही हॉल तिकीट येईल, जॉईन होऊन जा लगेच फास्ट ट्रॅक बॅचला. समाज कल्याणची गृहपाल निरीक्षकची बॅच आहे, जॉईन होऊन जा. अंगणवाडीची टेस्ट सिरीज आहे, तुम्हाला पाहिजे असेल टेस्ट सिरीज तर हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा टेस्ट पेपर मिळवू शकता. डेमो टेस्ट त्याचा क्यू आर कोड भेटेल, तिथून घेता येईल. टी I टीची बॅच आपली चालू आहे, लेखा पालची बॅच आपली चालू आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे. संधी आहेत, सोनं तुम्हाला करायचं आहे. या लाईफमध्ये प्रत्येकाला संधी भेटते, तुम्हाला तिचं सोनं करता येतं ते बघा. तुम्हाला रडायचंय की लढायचंय? मला वाटतं तुम्ही लढणारे कार्यकर्ते आहात आणि तुम्ही लढत राहा. तुमच्या सोबत या ठिकाणी abhyas katta आहे. थांबूया, धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या मित्रांना शेअर करत चला. Thank you.